बाजरीची भाकरी म्हटलं की प्रत्येकाला आवडते, कारण तिला छान अशी एक चव असते. थंडीचे दिवस असो किंवा संक्रांत असो, संक्रांतीला तर आपल्या घरी बाजरीची भाकरी नक्कीच बनते, कारण आपण 12 भाज्यासंग बाजरीचीच भाकरी खातो. त्यामध्ये महत्त्वाचे असे घटक पण आहे, प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे आणि फायबर आहे. ही बाजरीची भाकरी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. भाकरी बनवण्यासाठी पहिल्यांदा इथं आपण गॅस पेटवून घेतला, त्यावरती एक तवा ठेवून घेतलेला आहे. पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे भाकरीसाठी, प्लेटमध्ये तीळ घेतलेला आहे भाकरीला लावण्यासाठी. मीठ टाकून घ्यायचं पाण्यामध्ये, म्हणजे भाकरीला चव छान येते. इथं आता आपण पीठ घेतलेलं आहे भाकरीसाठी. 5 मोठ्या आकारामध्ये आपण भाकरी बनवणार आहे, त्यासाठी मी 5 भाकरीचं पीठ असं मुठीने 5 मुठ्या घेणार आहे. पीठ घेतल्यानंतर आता इथं आपण पाण्यामध्ये जे मीठ घातलं होतं ना ते असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आणि पाणी घेताना आपण भाकरीसाठी नॉर्मलच घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहे. पाणी टाकताना आपल्याला थोडं थोडंच टाकून घ्यायचं आहे पहिल्यांदा, आणि जास्तही आपण घट्ट नाही मळणार आणि जास्तही पातळ नाही, मिडियममध्ये आपल्याला पीठ भाकरीचं मळून घ्यायचं आहे. मळताना जे आपण एकदम तळ हाताला जोर देऊन मळायचं आहे, त्यामुळे पीठ चांगल्या मळल्या जातं. इथं बघू शकता आपण जेवढं भाकरीचं पीठ चांगलं मळेल ना तेवढी भाकरी छान होते. आता आपण त्याचा रोल बनवायचा, त्याचं असे 5 भाग करून घ्यायचे, म्हणजे आपल्या 5 भाकरी तयार होणार. इथं आपण भाकरीचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे पिठाचा, दुसराही गोळा पिठाचा तयार करून घेतला. असे आपण पिठाचे 5 गोळे तयार करून घेतलेले आहेत एका ताटामध्ये. आता आपण एक गोळा परातीमध्ये घ्यायचा, त्याला थोडंसं पाणी लावून तो मळून घेणार आहे. भाकरीचं पीठ जेवढं मळेल ना तेवढी भाकरी छान होते. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. नंतर ते तळ हातावरती घेऊन वरच्या 4 बोटाने आपल्याला खालच्या साईडला दाबून असा गोल तयार करून घ्यायचा आहे पिठाचा भाकरी बनवण्यासाठी. नंतर इथं प्लेटमध्ये जे तीळ घेतलेलं आहे ते पिठाच्या गोळ्याला दोन्ही साईडनी लावून घ्यायचं आहे, म्हणजे बाजरीच्या भाकरीला तीळ लावलं की छान दिसतं. आणि जे एक्स्ट्राचं तीळ आहे ते असं आपण काढून घेणार आहे. नंतर परातीमध्ये थोडंसं आपल्याला भाकरीसाठी पीठ टाकून घ्यायचं आहे. ते पीठ टाकताना पसरवून टाकून घ्यायचं, म्हणजे भाकरी आपल्याला चांगली सरकल्या जाते परातीत, म्हणून आपण पीठ असं पसरवून टाकलेलं आहे. पहिल्यांदा 4 बोटांनी थापून घ्यायचं उजव्या, नंतर आपण तळ हाताने भाकरी थापून घ्यायची आणि डावा हात एका साईडनी लावून घ्यायचा, म्हणजे भाकरी गोल तयार होते. आणि तळ हाताने आपण उजव्या आपण भाकरी थापून घ्यायची. अशा पद्धतीने दोन्हीही हाताने आता आपण भाकरी थापून घेणार आहे आणि आपली भाकरी तयार झालेली आहे. अगदी पातळ अशी आपण भाकरी तयार केलेली आहे.
भाकरीची एक साईडची कडा उचलून घ्यायची आणि उजव्या हातावरती आपण ती पालती करून घेणार आहे आणि दोन्ही हाताने धरायची भाकरी आणि अशी तव्यामध्ये सोडून द्यायची. तव्यामध्ये सोडल्यानंतर आपण अर्धा मिनिट थांबायचं आणि नंतर अर्धा मिनिटाने आपण वरती भाकरीला पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्यानंतर सुद्धा आपण अर्धा मिनिट तशीच भाकरी ठेवायची, म्हणजे भाकरी आपली छान अशी पचते. नंतर आपण उलथन्याने चारी कडा मोकळ्या करून घ्यायची आणि पलटवून घ्यायची भाकरी. इथं बघू शकता भाकरी पलटल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे 1 मिनिट आणि 1 मिनिटानंतर आपण गॅसची फ्लेम फुल ठेवून घ्यायची आहे. फुल गॅसवरती आता आपण 3 मिनिट भाकरी एका साईडनी भाजून घ्यायची. इकडं भाकरी भाजते तोपर्यंत आपण दुसरी भाकरी तयार करून घेणार आहे. दुसऱ्या भाकरीच्या पिठाचा गोळा इथं आता आपण तयार करून घेणार आहे. तो तळहातावरती असा गोल करून घ्यायचा. नंतर आपण तिळामध्ये तो बुडवून घ्यायचा आणि पूर्णपणे पिठाला तीळ लावून घ्यायचं. आणि थोडेसे आता परातीमध्ये पीठ टाकून आपण तीही भाकरी थापून घेत आहे. म्हणजे आपली एक भाकरी भाजते तोपर्यंत आपली इकडं दुसरी भाकरी आपण तयार करून घेत आहे. त्यामुळे आपल्या काय होतं, गॅसची थोडीफार बचत होते. म्हणजे आपल्याला एक भाकरी टाकली की लगेच दुसरी भाकरी टाकता येते, म्हणून अशा पद्धतीने आपण दुसरी भाकरी ही तयार करून घेतलेली आहे. इथं आपण एक भाकरी तव्यामध्ये तर एक भाकरी आपण परातीमध्ये तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जर भाकरी तयार करून घेतल्या तर आपल्या गॅसची बचत होते. आता तव्यातली भाकरी आपली एक साईडने पूर्णपणे भाजून झालेली आहे, म्हणजे तयार झालेली आहे. आता तवा आपण दुसऱ्या गॅसवरती उचलून ठेवायचा आणि आपण गॅसवरती ती भाकरी भाजायला ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण परातीतली भाकरी उचलायची आणि त्या तव्यामध्ये ठेवायची, म्हणजे ती तिकडं तयार होते तोपर्यंत आपण एका साईडनी ती तयार झाली तो किती छान अशी भाकरी फुगलेली आहे. आता आपल्याला भाकरीच्या कडा भाजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी उलथन असं मध्ये घालून ज्या कडा थोड्याशा कच्च्या असतात ना, त्या अशा उलथण्याच्या साहाय्याने आपण भाकरीच्या कडा भाजून घ्यायच्या. किती मस्त अगदी छान अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. नंतर आता इथं आपण दुसऱ्या भाकरीला ना पाणी लावून घ्यायचं आणि एक अर्धा मिनिट ठेवून तिला आता आपण पलटवून घेणार आहे. पलटली की 1 मिनिट गॅस मिडियम ठेवायचा आणि 1 मिनिटानंतर 3 मिनिट फुल गॅसवरती आपण एक साईडनं भाकरीची भाजून घ्यायची. त्यामुळे भाकरी आपली छान अशी पचते आणि मागची साईड भाकरीची नीट भाजल्या जाते. त्यासाठी आपल्याला 3 मिनिट फुल गॅसवरती इथं आपण भाकरी भाजून घेतलेली आहे. आता दुसरी भाकरी आपण तव्यामध्ये भाजून दाखवत आहे. तव्यामध्ये सुद्धा भाकरी खूप छान होते, पातळ जरी असली तरी तव्यामध्ये सुद्धा ती भाकरी फुगते. इथं बघू शकता मस्त अगदी छान अशी आपली भाकरी फुगलेली आहे तव्यामधली सुद्धा.
अशा पद्धतीने आपण तव्यामध्ये सुद्धा भाकरी तयार केलेली आहे. तव्यामध्ये सुद्धा छान अशी भाकरी तयार होते. बघू शकता किती छान अशी तव्यामध्ये सुद्धा भाकरी भाजल्या जाते. अशाच आपण सर्व भाकरी तयार करून घेतलेल्या आहेत. इथं आपल्या सर्व अशा भाकरी तयार झालेल्या आहेत. आपण 5 ही भाकरी तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी खायला सुद्धा बाजरीची भाकरी खूप सुंदर लागते. तसेच थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खाल्ल्याने बाजरीमध्ये उष्णता असते, तसेच बाजरीमध्ये कॅल्शियम असते, प्रोटीन असते आणि फायबर हे भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे ते शरीरासाठी महत्त्वाचे घटक आहेत. त्यामुळे नक्की थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खात जावा. इथं आपण बघू शकता मस्त अगदी बाजरीचा पापुडासुद्धा वेगळा होतोय. अशी मस्त आपली भाकरी तयार झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.